बऱ्याचदा aaluvadi करताना काही चुका होतात. aaluvadi तळल्यानंतर खूप तेलकट होतात, तळल्यानंतर खूप वेगवेगळ्या होतात आणि कुरकुरीत होत नाहीत. म्हणूनच आज आपण परफेक्ट आळूवडीची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही aaluvadi आपण तळलेली नाही तरी पण किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. त्यामुळे अशी परफेक्ट आळूवडीची रेसिपी बनवण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी आळूचे पानं असे डार्क हिरव्या रंगाचे असायला हवे आणि त्याचे देठ जे आहेत ना ते असे काळपट असायला हवे, व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. आता काय करायचं आपल्याला, ह्या पानाचे जे देठ आहे ना ते देठ असं आपल्याला कापून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पानाखाली असं बोट घालून याला व्यवस्थित याच्या शिराही आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत आणि याला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं. नंतर आपल्याला लाटणं घेऊन याला पूर्ण शिरा याच्या लाटून घ्यायच्या आहेत आणि देठाचा भाग आहे ना तो पण असा दाबून दाबून लाटून घ्यायचा. म्हणजे काय होतं, आपलं पानाला लवचिकपणा येतो. त्यानंतर आपलं पान असं नरम होतं आणि आपण ज्या वेळेला गोल त्याचा रोल करतो ना तो व्यवस्थित रोल होतो. अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या पानांच्याही देठ कापून याच्या शिरा अशा लाटून घ्यायच्या आहेत. असं केल्याने पानं सुद्धा मऊसूत होतात. आता इथे सर्व पानं लाटून झाल्यानंतर आता आपल्याला बेसनचा घोळ बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, एका कढईमध्ये दोन वाट्या बेसन पीठ घालायचे आणि मंद आचेवरती आपल्याला हे पाच ते दहा मिनिटं बेसन पीठ भाजून घ्यायचे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, बेसन पीठ सतत हलवत आपल्याला भाजत राहायचे. बेसन पीठ भाजल्याने काय होतं, आपली aaluvadi छान अशी कुरकुरीत होते. साधारण दहा मिनिटांनंतर आपलं बेसन पीठ हलकंसं इथे भाजलेलं आहे. आपल्याला खूप जास्त बेसन पीठ इथे भाजायचं नाही. आता हे बेसन पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याला दहा मिनिटांसाठी थंड करून घेऊया. बेसन पीठ थंड झालं की आपल्याला यामध्ये काही मसाले व साहित्य घालायचे. तर त्यासाठी इथे मी एक चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि लसूणची पेस्ट इथे एक चमचा. नंतर दोन ते तीन चिंचा मी इथे पाण्यात भिजत घातलेल्या होत्या, त्याचा रस काढून चार चमचे रस इथे याच्यामध्ये मी घातलाय. नंतर चार चमचे मी गुळाचं पाणीही यामध्ये घातलंय. आळूच्या पानांना थोडासा खाजरेपणा असतो, त्यामुळे चिंचेचं पाणी घालणं खूप गरजेचं आहे आणि गुळाचं पाणी घातल्याने आपल्या आळूवडीची चव खूप वाढते. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्टसर भिजून घ्यायचंय. जास्तही पातळ पीठ करायचं नाही, कारण पातळ पीठ केल्याने आपली वडी कुरकुरीत होत नाही किंवा नरम पडते. आता थोड्याच वेळात तुम्ही इथे बघू शकता असं घट्टसर पीठ भिजून झालेलं आहे. आता हे पीठ आपलं पानांना लावण्यासाठी तयार झालंय. आता आपण वडी कशी लावायची ते पाहतोय. बऱ्याचदा काय होतं, वडी लावताना वडी निसटते, तर असं होऊ नये म्हणून पानाचा जो डार्क हिरवा रंग असतो तो खालच्या साईडने घ्यायचा आणि जो फिका रंग असतो तो वरच्या साईडने घ्यायचा.
नंतर आपल्याला थोडं थोडं करून यावरती असं मी दाखवते अशा पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचंय. बऱ्याचदा काय होतं, पानाला पीठ लावत असताना पान फाटतं, त्यामुळे आपल्याला असं हात एका हाताने पान धरून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने पातळ आपल्याला असं पीठ लावत लावत जायचंय. पीठ लावत असताना आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं मी दाखवते अशा पद्धतीने कान्या कोपऱ्यांना व्यवस्थित पीठ लावून घ्यायचंय. पीठ लावून झाल्यानंतर त्याच आकाराचं आपल्याला दुसरंही पान यावर ठेवायचं आणि तशाच पद्धतीने आपल्याला सर्व पानाला बेसन पीठ लावून घ्यायचंय. इथे माझ्याकडे एक सारखे पानं होते त्यामुळे मी एक सारखे लावते, पण पान लावताना एकाच दिशेने लावायचे आहेत. आणि जरी तुमच्याकडे लहान मोठे पानं असतील तर तुम्ही अशा पद्धतीने सर्वात अगोदर मोठं पान लावायचं, नंतर त्यापेक्षा छोटं, नंतर त्यापेक्षा छोटं असे पानं आपल्याला इथे लावत जायचे. पानं लावताना असे दाबून दाबून लावायचे म्हणजे आपले पानं एकमेकांना चांगले व्यवस्थित चिपकून जातात. इथे मी बरोबर चार पानं लावून घेतलेत. आता पानांना पीठ लावून झाल्यानंतर आता आपल्याला असे दोन्ही साईडने असे फोल्ड करायचे, मी दाखवते अशा पद्धतीने. दोन्हीही साईड लावून झाल्यानंतर त्याच्यावरती असं आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने त्याला फोल्ड करून घ्यायचंय. परत यावरतीही थोडंसं बेसन पीठ लावून याला असं मध्यभागी दोन्ही साईडने दाबून जो मधला भाग असतो त्याला व्यवस्थित दाबत दाबत जायचं आणि रोल करताना त्याला ओढून ओढून लावायचे, म्हणजे पूर्णपणे रोल आपला छान बनवला जातो. रोलमध्ये पोकळ राहायला नको म्हणून असा दाबून दाबून याचा व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे आणि शेवटच्या टोक्याला असं बेसन पीठ लावून यालाही चांगलं चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रोल निसटणार नाही. तर बघा इथे मस्त असा रोल तयार झालाय. आता काय करायचं आपल्याला साईडनेही आपल्याला थोडं बेसन पीठ इथे लावून घ्यायचंय. आता आपल्याला आळूवडीचे रोल वाफायचे आहेत, तर त्यासाठी काय करायचं आपल्याला स्टीमरच्या चाळणीला पहिले तेल लावून घ्यायचंय. आता यावरती आपल्याला रोल ठेवून घ्यायचे आहेत. इथे माझ्याकडे काही पानं उरलेले होते त्याचाही मी दुसरा रोल बनवून घेतला आहे. आता रोल वाफवण्यासाठी मी इथे पहिले स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. पाण्याला असा उकळ आला की यावरती प्लेट ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी हे रोलला वाफवू द्यायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे मिडियमच ठेवायची आहे. बरोबर वीस मिनिटांनंतर आपले रोल इथे वाफवून झालेले आहे. आता हे आळूवडीचे रोल बाहेर काढून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, हे रोल पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्या वड्या कापायच्या नाहीत, कारण गरम गरम असताना जर तुम्ही याच्या वड्या कापल्या तर याच्या ज्या वड्या असतात ना त्या तुटतात आणि त्याचे लेअर असतात ना ते सुद्धा व्यवस्थित जमत नाही किंवा ते निसटून जातात. आता थोड्याच वेळात आपले रोल पूर्णपणे थंड झालेले आहे. आता यातला एक रोल घेऊन आपण याच्या वड्या कापणार आहोत. वड्या कापताना अशा अलगद हाताने आपल्याला वड्या कापायच्या आहेत आणि का कापायच्या वेळेत लक्षात ठेवायचं की आपल्याला अशी सुरी धारदार घ्यायची आहे, म्हणजे त्याने व्यवस्थित वड्या आपल्या एकसारख्या कापल्या जातात आणि अशा पातळ पातळ वड्या आपल्याला इथे पूर्ण कापून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या किती छान अशा वड्या पडल्या आहेत आणि दिसायलाही अगदी सुरेख दिसतायत. वडींला लेअर तर बघा काय सुंदर आलेत ना.
सहज कोणालाही जमेल अशी ही वडी मी तुम्हाला आज दाखवली आहे. आणि एक एक वडी छान अशी कापल्या गेली आहे आणि अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. आणि दुसराही रोल मी तुम्हाला इथे कापून दाखवते, त्याच्याही अगदी छान वड्या पडल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता इथे सर्व वड्या कापून झाल्या आहेत. आपल्याला ह्या वड्यांना तळायचं नाही, फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचे. हवं तर तुम्ही याला डीप फ्राय देखील करू शकताय. आता वड्या शॅलो फ्राय करण्यासाठी आपल्याला पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचे. नंतर तेल तापलं की आपल्याला या वड्या एक एक करून यामध्ये टाकायचे.
आणि
गॅस आपल्याला मध्यमपेक्षा इथे कमी ठेवायचा आहे. मोठा गॅस ठेवल्याने त्या वरतून लाल होतील आणि मधून कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे गॅस इथे कमीच ठेवायचा. आता थोडेसे यावरून तीळ घालायचे. दोन मिनिटं फ्राय झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे. तसे एक एक करून याला पलटी करायचे. दुसऱ्या साईडने रंग बघा काय छान आलाय ना, मस्त एकदम कुरकुरीत वाटतायत. तर दुसऱ्याही बाजूने आपले हे असे फ्राय झालेले आहेत वड्या. तर आता हे आपण काढून घेऊया. मस्त अशा गोल्डन रंगावर आल्या की याला काढून घेऊया. तर इथे आपल्या आळूच्या पानाच्या वड्या बनवून तयार झाल्या आहेत. आळूवडीचा रंग बघा काय सुरेख दिसतोय. आवाजावरनं तुम्हाला कळतच असेल की आपल्या आळूवड्या किती कुरकुरीत झाल्या आहेत. आपण याला तळलं नाही तरी तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झाल्या आहेत. अगदी पहिल्याच प्रयत्नात कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवली. तर अशा पद्धतीने आज आपण अगदी खमंग आणि कुरकुरीत अशा आळूच्या पानाच्या वड्या बनवल्या. एकदा तुम्ही ह्या आळूच्या वड्या नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.